सर्व बांधवांना सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, निरपेक्ष या यूट्यूब चॅनल व Prashant Pawar या फेसबुक पेजवर आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बीड जिल्ह्यात चालू असलेल्या एक अभिनव अशा आमरण उपोषणासंदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. हे अभिनव उपोषण अनेक दिवस चालू शकतं. हे उपोषण अभिनव का व अनेक दिवस का चालू शकतं याच्यावर आज आपण थोडी चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम उपोषण का व कशासाठी केलं जातं यावर आपण थोडीशी चर्चा करूया. उपोषण हे आपल्याला गांधीजींच्या काळापासून लोकशाहीने दिलेलं खूप मोठं असं अस्त्र आहे. तलवारीपेक्षाही ते खूप असं धारदार हे अस्त्र आहे. त्याचा वापर योग्य व चांगल्या ठिकाणी झाला तर अतिशय चांगल्या गोष्टी आपल्या साध्य होऊ शकतात. उपोषण जनरली आपल्या काही मागण्या असतात, काही वैयक्तिक मागण्या असतात, काही सामाजिक मागण्या असतात, काही कौटुंबिक मागण्या असतात, जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतात. या अशा प्रश्न मार्गी लावण्याकरता व असे प्रश्न सोडवून घेण्याकरता व अशा मागण्या मान्य करून घेण्याकरता उपोषण केलं जातं. परंतु आता हे जे बीड जिल्ह्यातील लक्ष्मण हाके जे उपोषण करत आहेत, हे उपोषण अभिनव याकरता आहे की हे उपोषण स्वतःच्या मागण्या काही नसून दुसऱ्याला काही मिळू नये म्हणून हे उपोषण केलं जातं. हे उपोषण करण्याची त्यांची मुख्य मागणी म्हणजे की मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण मिळू नये व सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होऊ नये या गोष्टीकरता हे उपोषण चालू आहे. म्हणून या उपोषणाला आपण आपल्याला अभिनव असं म्हणावं लागेल, कारण जगाच्या इतिहासात पहिल्यांदा असं उपोषण झालेलं आहे की ते कोणाला काही मिळू नये म्हणून हे उपोषण आणि स्वतःची जीव पणाला लावला जात आहे. आणि त्यानंतर हे उपोषण अनेक दिवस का चालेल याचं सुद्धा आज आपण चर्चा करणार आहोत. कारण हे जे उपोषण आहे हे उशाला वडापाव ठेवून केलं जात आहे. उशाला वडापाव ठेवून असेल उशाला वडापाव तर भूक लागेल कशाला, असं आपल्याला या उपोषणातून म्हणता येईल. नवीन प्रकारचं एक उपोषण आहे ज्या उपोषणामध्ये वडापाव अलाउड आहे. वडापाव या उपोषणात खाल्ले जातात. हे मी काही तोंडी सांगत नाही की आत्ताच प्रसार माध्यमाच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, वृत्तपत्रांच्या माध्यमातून गोष्टी लीक झालेल्या आहेत की लक्ष्मण हाके हे वडापाव खाऊन उपोषण करत आहेत. म्हणून यांचं उपोषण अनेक दिवस चालू शकतं आणि या उपोषणाची तीव्रता किती असू शकते हे सर्व या वडापाव गँगवरून आपल्याला ठरवता येईल. उपोषण आपल्या जरांगे पाटलांनी केलं, अतिशय तीव्र असं उपोषण केलं. अक्षरशः त्यांची त्यांची जीवाचे जीव त्यांचा पणाला लागला होता. अक्षरशः त्यांना चालता येत नव्हतं, त्यांना उठता येत नव्हतं, त्यांना बसता येत नव्हतं. अशा पद्धतीने त्यांनी उपोषण करून आपल्या समाजाच्या मागण्या त्यांनी मान्य करून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यातल्या त्यातच आता कालच गिरीश महाजना गिरीश महाजन साहेबांचं वक्तव्य होतं की जरांगे पाटलांचं समाधानच होत नसेल तर आम्ही सरकार करणार तरी काय. महाजन साहेब, आमच्या मागण्याच अजून मान्य झाल्या नाही तर समाधान होण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणून जरांगे पाटलांच्या सोबत तिथे जरांगे पाटील एकटे नसून जरांगे पाटलांच्या सोबत सकल मराठा समाज आहे, जो गरजवंत मराठा समाज आहे, जो खरोखर ज्या मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे असा सर्व महाराष्ट्रातील सर्व सकल मराठा समाज त्यांच्या मागे आहे. म्हणून ज्यावेळेस जरांगे पाटलांच्या मागण्या पूर्ण होतील त्यावेळेस त्यांच्या इच्छा व त्यांच्या आकांक्षा सुद्धा पूर्ण होतील. म्हणून तुम्ही असं वक्तव्य करण्यापेक्षा सरकारकडे शिफारस केली पाहिजे की जरांगे पाटलाच्या लवकरात लवकर मागण्या पूर्ण करा, कारण अनेक आत्महत्या घडत आहेत. आत्ताच गेल्या पाच सहा दिवसापूर्वी एक मराठा युवकाने आत आरक्षण मिळत नसल्यामुळे आत्महत्या केलेली आहे. सरकार अजून किती बळी घेणार आहे आणि सरकार अजून किती लोकांची बळी देणार आहे? म्हणून लवकरात लवकर सरकारने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष गांभीर्यपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. आणि लक्ष दिलं नाही तर काय होतं हे गेल्या लोकसभा निवडणुकीत आपण सर्वांनी बघितलेलंच आहे. लोकसभा निवडणुकीत जवळपास भाजपचा व महायुतीचा सुपडं साफ झालेला आहे. त्याचप्रमाणे येत्या काळात विधानसभा निवडणूक लागणार आहे. म्हणून या विधानसभा निवडणुकीत सुपडा जर साफ करायचं नसेल तर या गोष्टीकडे, या मराठा आरक्षणाकडे, या ओबीसी आरक्षणाकडे गांभीर्यपूर्वक लक्ष दिलं गेलं पाहिजे, असं मी एक सकल मराठा समाजाच्या वतीने एक सामान्य मराठा कार्यकर्ता म्हणून आपणास विनंती करतो. आणि एवढे बोलून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.